बदलापूर गावाला एक ऐतिहासिक असा वारसा लाभला आहे. या गावात सर्व धर्मीय बांधव गुण्या गोविंदाने गेल्या अनेक वर्षांपासून राहतात. रोहिदास वाड्यातील आई गावदेवी मंदिराला एक धार्मिक वारसा असून आई गावदेवी मंदिर रोड ते बदलापूर गावाला जोडणारा रस्ता हा अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. परंतु शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या मध्यस्थीने मयूर भोईर युवासेना उपशहर प्रमुख, किशोर जाधव शाखा प्रमुख, दीपक भोईर माजी नगरसेवक, मणिबाई भोईर, अनिल भोईर, गणेश भोईर आणि त्यांच्या परिवाराने आपल्या मालकीच्या जागेतून आई गावदेवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग मोकळा करून दिल्याने समस्त बदलापूर गावातील ग्रामस्थांकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेवक हेमंत चतुरे, आकिब कोहरी, मुस्लिम युवा नेतृत्व प्रथमेश भगत, मनोज ढिले तसेच रोहिदास द्याती समाज सेवा संस्थेचे पदाधिकारी मयूर भोईर अध्यक्ष, किशोर जाधव कार्याध्यक्ष, प्रवीण गायकवाड उपकार्याध्यक्ष, महेश जाधव उपकार्याध्यक्ष, परेश मन्यार उपाध्यक्ष, संजय रोकडे उपखजिनदार, विशाल भोईर हिशोब तपासनीस, तसेच राजाराम भोईर, बाळू रोकडे, अजय पराडकर, गुरुदास खर्डीकर, सुमित भोईर, विकेश गायकवाड, किशोर गायकवाड, नरेश भोईर, कल्पेश भोईर, संकेत गायकवाड, जयेश शिपाई सोबतच जगदीश उबाळे, सनी सोनावणे, विशाल राऊत व इतर शिवसेना पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी बदलापूर गाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून शिवसेनेला भक्कम करण्याची सुरुवात इथूनच होत असल्याचे त्यांनी सांगितले. काय म्हणालेत वामन म्हात्रे, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रोहिदास वाड्यातील गावदेवी मंदिराचा परिसर पाहिला आपण, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक राहतात, परंतु गावदेवी मंदिर ते बदलापूर गाव असा रस्त्यांचा अनेक वर्षांचा प्रश्न जो होता तो अखेर सुटलेला आहे शिवसेनेच्या माध्यमातून. आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अ, विविध कार्यकर्ते, पदाधिकारी, स्वतः शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, गावदेवी मंदिर ते बदलापूर गाव अनेक वर्षांपासूनचा हा प्रश्न होता आणि तो रस्त्याचं काम जो आहे तो अखेर मार्गी लागतोय. काय सांगाल, कशा प्रकारे अ, या ठिकाणी आपण स्वतः आलात, एकंदरीत काय माहिती द्याल?
बदलापूर अ, गावदेवी मंदिर या ठिकाणी वर्षानुवर्षे पारंपरिक आमच्या नागरी समाज आणि सर्व समाजाची बदलापूरच्या जी प्रथा आहे, प्रत्येक अ, गाव तिथे गावदेवी असते.
बरोबर.
ही गावदेवी सुनीलजी भगत यांच्या नेतृत्वाखाली मला वाटतं हे म- मंदिर अ, त्यावेळेस अ, बांधण्यात आलं. त्यावेळेस आमचे दीपक भोईर असतील, सर्व समाजाचे लोक असतील, सर्वांनी हातभार लावून या मंदिराचं जीर्णोद्धार केलं. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सर्व खाजगी जमिनी होत्या. खाजगी जमिनी असल्यामुळं जाण्या येण्यासाठी फक्त पायी रस्ता होता.
बरोबर.
पण आज सर्व भोईर कुटुंबांनी सर्वांनी मोठेपणा करून आई अ, गावदेवीसाठी या ठिकाणी दहा फुटाचा रस्त्याची अ, त्यांच्या अ, खाजगी जागेतनं आज त्यांनी जागा गावदेवी मंदिरासाठी दानच केलेली आहे असं मला वाटतंय.
हा.
आमच्या आई मणिबाई भोईर यांनी आताच आम्हाला हद्द दाखवल्या आहे की या प- पासून अ, जागा घ्या आणि नक्कीच सर्व दीपक भोईर असो, किशोर असो, प्रथमेश असो आणि हेमंत चतुरे, अकेब जी यांनी सर्वांनी प्रयत्न करून हा रस्ता लवकरात लवकर आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व कॉन्क्रीटचा रस्ता बनवून त्या ठिकाणी चांगल्या स्ट्रीट लाईट घेऊन जी आमच्या गावदेवी मातेची श्रद्धा आहे ती दररोज माझ्या माता भगिनी येऊन ते या तिची पूजा अर्चा, चांगला रस्ता असेल, कारण मला पावसाळ्यामध्ये मला वाटतं या ठिकाणी चिखल असेल, त्यामुळं बऱ्याचशा माता भगिनीची इच्छा असेल तरी त्या येऊ शकत नव्हत्या.
बरोबर. बरोबर.
पण आज या भोईर कुटुंबामुळं या गावदेवीचा कायमस्वरूपी रस्ता या ठिकाणी होतो. मी सर्व भोईर कुटुंबाला सर्व आमच्या शिवसेना परिवारातर्फे धन्यवाद देईन. नक्कीच आपण समाजामध्ये जन्माला येतो त्यावेळेस अ, देवधर्म ही आपली हिंदू संस्कृती आहे या भारताची, ती संस्कृती जपण्याचं काम या भोईर कुटुंबाने केलं. आणि नक्कीच आई गावदेवीला मी सांगेन, माझ्या आईला उदंड आणि निरोगी आयुष्य असो आणि पुन्हा भोईर कुटुंबाचं मी माझ्या सर्व शिवसैनिकांतर्फे आभार व्यक्त करतो की असंच प्रेम आपण या गावदेवी मातेवर ठेवा.
नक्कीच. अ, शेवटचा प्रश्न, गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की शिवसेना तरुणाई जी आहे ती आकर्षित होताना पाहायला मिळते. मग रोहिदास वाड्यातील तरुण असतील, बौद्ध वाड्यातील तरुण असतील किंवा मोहल्ल्यातील, तर हा एक फॅक्टर नेमका काय आहे की शिवसेनेकडे तरुण आकर्षित का होत आहेत?
बदलापूर गाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला, बदलापूरची उगमस्थान या अ, बदलापूर गावातनं झालं. मला वाटतं आम्ही जन्मावर आलो नव्हतो. दीनानाथजी गंद्रे, अ, सुले हे लोक एक कट्टर शिवसैनिक म्हणून या शहरातनं काम करत होते. या बदलापूर गावाला इतिहास आहे की अ, जेव्हा शिवाजी महाराज स्वारीवर यायचे त्यावेळेस या बदलापूर शहरामध्ये उतरून घोडे बदल करायचं. प्रत्येकाच्या मनात हे अ, अ, शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे आणि प्रत्येक तरुणाला वाटतं की बदलापूर गाव हे अ, ऐतिहासिक गाव आहे आणि या ऐतिहासिक गावाचा वारसा जपणं हे आम्हा सर्व तरुणांचं काम आहे. म्हणून शंभर टक्के आमचं प्रथमेश भगत असेल, अनिल भगत असेल, हेमंत चतुरे असेल, दीपकजी पीर असेल, ते नगरसेवक होते या ठिकाणी. यांच्या नेतृत्व आता मसूदभाई या ठिकाणी नाही आहेत, आकिब त्यांचं नेतृत्व करतो आणि सुनीलजी भगत होते. हे सर्वच जरी इथं मोठे मोठे लोकप्रतिनिधी राहतात, पण कधी या बदलापूर गावात मला वाटतं शिवसेनेचं वर्चस्व कधी कमी झालं नाही आणि यापुढे सुद्धा शंभर टक्के कमी होणार नाही. या चारही आज जरी पॅनल सिस्टीम आहे, उद्या पण निवडणूक लागली तर आमचे शिल्लेदार तयारच आहेत आणि तरुण हे शिवसेनेला आकर्षित नाही, शिवसेनेचा भक्कम पाया आहे. बदलापूर गाव बोलायचे आम्ही बदलापूर गावाल्यांचा आदर्श ठेवून शहरामध्ये काम करू. जेव्हा बदलापूर गावामध्ये ज्या काही सर्व फॅसिलिटी होत्या त्या बाजारपेठेवर सुद्धा नव्हत्या. आज जरी बदलापूर गाव तुम्हाला वाटत असेल का एक खेडेगाव आहे, पण बिलकुल नाही. मी सांगितलं आता बदलापूरची जी लोकसंख्या आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी जेएनपीटी सारखा रस्ता म्हणजे आपण पनवेलला दहा मिनिटात या प- वीस मिनिटात या ठिकाणी बदलापूर गावावर जाऊ शकतो. अशी विविध विकासाची कामं या बदलापूर शहरामध्ये आम्ही करत आहोत. शिवसेनेच्या माध्यमातून भरपूर निधी या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. तसंच या ठिकाणी जे गणपती मंदिर आहे त्याला सुद्धा देवस्थानाचं अं, दर्जा मिळावा यासाठी अं, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विधानसभेमध्ये अं, प्रयत्न केलेले आहेत आणि लवकरात लवकर त्याला सुद्धा एक अं, देवस्थानाचा दर्जा या बदलापुरातल्या गणपती मंदिराला मिळवून देऊ. तसंच भोईर कुटुंबियांनी आत्ताच मला सांगितलं की गावदेवीला जसा रस्ता दिला तसं त्यांची बौद्ध मशान इथं वीस समाजाचे लोक या श- अं, गावामध्ये राहतात आणि सर्व एकोप्याने राहतात. प्रत्येक जण प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये जात असतो. मला वाटत नाही कुठे काही जातीभाव जरी इतर काय होत असेल, पण या बदलापूर गावामध्ये कधी कुठच्या प्रकारचा जातीभाव झालेला मला दिसला नाही. त्यांनी बौद्ध मशानभूमीसाठी जाण्यासाठी सुद्धा या आईने, त्यांच्या कुटुंबियांनी त्या ठिकाणी रस्ता दिलेले. नक्कीच मी पुन्हा त्यांना धन्यवाद देईन आणि असंच प्रेम आपण भोईर कुटुंब समाजावर ठेवाल अशी त्यांच्याकडनं अपेक्षा.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं तर बदलापूर गावामध्ये सर्व धर्म समभाव आपल्याला पाहायला मिळतो. आता जरी आपण पाहिलं की कार्यक्रम जरी गावदेवी मंदिरा सम- परिसरातील असेल तरी इतर गावकरी देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच अनेक वर्षांपासूनचा जो प्रश्न होता तो कुठेतरी आता मार्गी लागल्याचं पाहायला मिळतंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.